बात कर लो, वो ट्रिप आपकी एक साथ हो जाएगी और फ्री हो जाएगी.
हॅलो, आम्ही ना हुरडा पार्टीला चाललोय सासवडला सगळेजण.
ठीक आहे, का नाही जमणार आहे?
हे बघा,
सगळं त्यांची अरेंजमेंट आहे.
चढायला विडायला.
अहो, त्याच्यात चढायचं काहीच नाही आहे. ट्रेननी जायचं, ट्रेननी यायचंय. चढायचं काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. काशीमध्ये कुठं चढायचंय?
चारधाम मध्ये नाही, केदारनाथ वगैरे.
गॉगल राहिला माझा,
नाही, चष्मा आहे माझा.
केदारनाथ नाही आहे त्याच्यामध्ये, अयोध्या काशी त्याच्यामध्ये.
चष्मा आहे, पाहिजे होता गॉगल एक.
सांग
हा, अयोध्या चालेल.
अजून
फोन करून कोणाला
नको बाई,
दोन दोन धाम.
आणून द्यायला.
गेले सगळे गावाला, कोणी नाही घरात.
नाही, मी पण येते ना.
घ्या घ्या फोटो घ्या, चला या.
या की, हे सगळ्यांचे घेणार आहे ते.
मी घेते.
आप आइए ना. अरे नहीं,
हे बघा,
अरे नहीं नहीं, मेरा क्या, मैं थोड़ी ना जा रही.
हुरडा पार्टी एन्जॉय सासवड.
ए, फोटो काढू ना सगळ्यांचे काढते.
चला या सगळे. काकू या.
तिकडे या नाही तर दोघी.
इकडे या, इकडे. हुर्रे बोला, हुर्रे हुर्रे. तिकडे गेले हुर्रेचा फोटो काढायचा.
बोला हुर्रे.
हुर्रे. हुरडा पार्टीसाठी जाण्यासाठी गाडी आलेली आहे. आमच्या सोसायटीचे सगळं आम्ही भजनी मंडळ चाललोय बघा.
चार जण बसतात पाठीमागे.
का ग संगीता, मी काय म्हणते, ओलाच करून घे ना.
करते मी त्याला.
आमच्या ताई पण यायला लागले सोबत.
पांढऱ्या केसाच्या.
<laughs>
गावाकडे जायचं रोहित केलं.
बरं झालं ना, आमच्या बरोबर कधीतरी एन्जॉय करा ना, है का नाही?
ओके, म्हणला जा जाऊ दे.
कधीतरी एन्जॉय करायला पाहिजे आमच्याबरोबर.
नाही, आमच्या मुलाला माहितीच नव्हतं हो.
मी तुम्हाला ते फोटो मध्ये दाखवले ना आजी, त्या आहेत बघा ह्या डान्स करणाऱ्या आजी.
हा हा.
बघा ओरिजिनल आहेत का नाही? तुम्हाला खोटं वाटलं की आजी एवढ्या सुंदर डान्स कसे करतात, मला विचारतात सगळे. हे एकदा डान्स केलता ना, ते टाकलंय मी, इतक्या जणांना आवडलं ना, सगळ्यांना आवडलाय.
हो का?
हां, त्या आजीची भेट घालून दे हो का, त्या आजी आहेत बघा ह्या.
Hi, bye bye.
बसले ना व्यवस्थित? हुरडा पार्टीसाठी निघालो आम्ही. बऱ्याच जणांना शेती नाही आहे पण, आणि काही जणांना शेती आहे पण ते गावाकडे आहे, जाणं होत नाही. तर आम्हाला सगळ्यांना हुरडा खायची इच्छा झाली म्हणून जवळच एक सासवड आहे आणि तिथं आम्ही निघालो हुरडा खायला. दोन गाड्या केलेल्या आहेत आणि सर्व भजनी मंडळ आहे आमचं. थोडंसं हुरडा खायची इच्छा झाली सगळ्यांचीच, म्हणलं चला जाऊया जवळ कुठंतरी, म्हणून सासवडला चिंचीचा मळा म्हणून आहे, तिथे आम्ही जायचं ठरवलं. आणि सर्वजण मैत्रीण म्हणून सकाळी 9 वाजता निघालो आम्ही. आणि सोसायटीमध्ये एक संगीता म्हणून आहे, ती आम्हाला म्हणजे गाडीचे सगळं अरेंज करून देते, बुक करून देते, पैसेसुद्धा भरती बरं का, नंतर आम्ही तिला देतो. खूप चांगली आहे ती, काळजी पण घेते सगळ्यांची. आणि सावकाश न्या, ड्रायव्हरला सांगते सावकाश आणा सगळ्यांना. खूप सुंदर आहे आमची सोसायटी आणि सोसायटीमधल्या मुली पण खूप छान आहेत. सगळ्या मावशी आणि काकूंची पण काळजी घेतात ते. ह्या ज्यामध्ये कसं गाणं लावलं होतं ना त्यांनी काहीतरी देवाचं, ते गाणं लावल्यामुळं मी ओरिजिनल आवाज त्याचा मी म्यूट केला आणि.
तुम्हाला 5 देते मी काढून.
यांना ते देऊन द्या 25 25 द्या वरचे द्या तुम्ही 700 हां.
देते.
हिरवं कुपन आहे ते हुरड्याचं.
आले तुमचे.
ते नाश्त्याचं, जेवणाचं.
आता तुम्हाला 25,
700 आहे माझे.
यांना 25 द्यायचे.
मेरे भी है ना, एक दो, ये 200 और एक 100 की नोट और दे दो, 300 यानी 700 जमा.
तुमको 25.
कोई बात नहीं, उसकी
यांना पाहिजे 25.
हिसाब करेंगे आपण.
तुमचे 25 जमा यांच्याकडे.
कॅश किती जणांनी दिलेत?
आम्ही दिले कॅश.
1000 रुपये दिले. नाही नाही, म्हणजे किती पाहिजे ते हिशोब सांगते.
600 6000
6750 द्यायचे त्यांना, आपण जमा करू. मग
तुम्ही द्या तुमचे आता किती पाहिजे तुम्हाला?
तुमचं कुठलं आहे कार्ड? होय, तुमचं कार्ड कुठलं आहे? तुमचं कार्ड कुठलं आहे?
आमचं कुपन
ते 600 आहे का?
ऐक ना,
ट्रॅक्टर आणि बैलगाडी सुरू करूयात.
हुरड्याचं कुठलं कुपन?
हे ग्रीन कुपन आहे ते हुरड्याचं.
हुरड्याचं. आणि हे?
आणि हे आहे पिंक ते जेवणाचं आहे. नाश्त्याला काही कुपन नाही. तुमचा ड्रायव्हर असेल तर त्याला मी सांगितलंय नाश्ता करून घ्या, त्याला नाश्त्याचे काही पैसे नाही आहेत.
आणि सगळे ऍक्टिव्हिटी आहे का?
सगळे ऍक्टिव्हिटी. आपण सायमल्टेनियसली नाश्ता झाला की थोडा आराम करू देतो 10-15 मिनिटं. तुम्ही फोटोज वगैरे घ्या, मग बैलगाडी ट्रॅक्टर सुरू करू.
चालेल.
त्याच्यानंतर मग दुपारी मॅजिक शो वगैरे असतो, मग ते हळूहळू सगळ्या ऍक्टिव्हिटी म्हणजे आराम पण होतो तुमचा आणि ऍक्टिव्हिटी पण रन होतात. तुम्ही रेन डान्स वगैरे करणार आहात का?
नाही, पण आम्ही व्हिडिओज वगैरे घेऊया लांबून.
करणार. हे तुमचे 10 कुपन हुरड्याची मोजून द्या प्रत्येकाला. नाही, ज्याच्या ज्याच्याकडे देऊन टाका.
त्याच्याकडे देऊन टाका.
गुलाबी कुपन फक्त जेवणाच्या वेळेस द्यायचंय. आणि ही 10 कुपन जेवणाचे ते प्रत्येकाला देऊन टाका. आता तुम्ही नाश्त्याला हे बघा, ह्या बाजूने पलीकडच्या बाजूने पलीकडे जावा इकडून आणि नाश्ता सुरू करू, सुरू करून घ्या.
ओके ओके ओके. आम्ही सगळ्यांनी आता कुपन घेतलेले आहेत आणि आम्ही आता सगळेजण नाश्त्याला चाललेलो आहे. आम्ही सर्वजणी 10 जणी आहेत. हे बघा चिंचेचा मळा जे म्हटलं ना, सर्व चिंचेची झाडे तिथे, म्हणून ह्याला चिंचेचा मळा असं नाव दिलेलं आहे. आणि आता नाश्ता तयार आहे आमचा आणि सगळ्या ऍक्टिव्हिटी पण आहे तिथे. बघू आता आम्ही एन्जॉय करत आहे. तुम्ही का ड्रेस घेतला नाही मला सांगा, ड्रेस का घातला नाही? घालायचा ना, सगळ्यांनी घातला बघा बरं, घालायचं हो, घालायचं. चला हे बघा नाश्ता करायला चालले सगळे. हा ना,
कारण तुमच्यामुळे हुरडा पार्टी झाली आमचा काढून घ्या तुमच्या सोबत.
झाली ना. हो, काय म्हणलं?
हं.
तुमच्यामुळे हुरडा पार्टी झाली आमची.
बघा किती आनंद झालाय सगळ्यांना. हुरडा पार्टीला घेऊन आले मी सगळ्यांना.
हुरडा पार्टी, हुरडा पार्टी
बघा. चला, आता मी नाश्ता करतो, मग तिथून बैलगाडीमध्ये बसणार आहे आम्ही बैलगाडीमध्ये.
हो हो चालेल.
चला.
तुमच्यामुळे सर्व घडलं.